शून्यातनं विश्व निर्माण केलं तुम्ही. तर या शून्यातनं विश्व निर्माण करण्याचं अ, तुमचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की बालपणातच अनेक गोष्टी आहेत तुम्ही ठरवल्या होत्यात आणि तेव्हा तुम्ही निर्णय घेतला होतात उद्योजक होण्याचा. तर मला असं वाटतंय की उद्योजक होण्याचा तुमचा जो अ, मंत्र आहे तो तुमच्या बालपणातच कुठेतरी आहे, तर त्यामुळे त्याच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
बालपण फार सुरेख होतं आणि ज्या गोष्टींच्या तुमच्या जीवनामध्ये अभाव असतात त्याचकडे तुमचं लक्ष केंद्रित होतं. तर मला कस कसंही करून माझ्या घराच्या आर्थिक परिस्थिती बदलायची इच्छा होती आणि ती परिस्थिती दुर्बळ असल्यामुळे मला प्रोत्साहन होतं की मी हे बदलू शकतो. हे बदलण्यासाठी माझे वडील नोकरी करायचे महिंद्रा अँड महिंद्रामध्ये. तर मला असं माहीत होतं की जेव्हा तुम्ही नोकरी करता तर तुमचं वेळ पण सीमित तुम्हाला द्यावा लागतो, पण तुमचं उत्पादन देखील, रेव्हेन्यू देखील तुमचं फार सीमित होऊन राहतं. तर ते न करण्यासाठी मला उद्योग करायचा होता लहानपणीपासूनच. तर फार कमी वयामध्ये कामाचा अनुभव घेण्याचा मी प्रयत्न केला आणि त्या अनुभवाचं भांडवल बनवून नंतर मी उद्योजक झालो. तर मला ती माझी परिस्थिती चेंज करणं फार महत्त्वाची होती आणि ते मी करून करून घेतलं, करतोय आणि करत राहणार. आणि आता इतर लोकांनाही प्रोत्साहित करू शकतो की मी एकटा नाही आहे, तर माझ्यासारखे असे हजारो लोक आहेत या देशामध्ये ज्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलं.